नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ऐन निवडणुकांच्या तोंडावर महाराष्ट्राचं राजकारण चांगलेच तापलं असताना राज्याच्या राजकारणात आज एक मोठी आणि धक्कादायक घडामोड घडली आहे. एका जाहीर प्रवेशामुळे महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांना मोठी कलाटणी मिळाली असून हा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा दिलासा तर भाजप आणि एकनाथ शिंदे गटासाठी पहिला मोठा झटका मानला जात आहे. महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर राज्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. अजित पवार गटातील मंत्र्यांवर एकामागोमाग एक अडचणी येत असतानाच आता थेट अजित पवारांच्या राजकीय अस्तित्वावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं चित्र दिसत आहे. त्याचवेळी मुंबईतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बाहेर काढण्याच्या हालचाली जोर धरू लागल्या आहेत. भाजप आता मित्रपक्षांच्या साथीत निवडणुका लढवण्यास इच्छुक नसल्याचं स्पष्ट होत आहे. प्रत्येक वेळी शिंदे गट आणि अजित पवार गटाचे आमदार मंत्री अडचणीत येत असताना भाजपच्या नेत्यांवर मात्र कोणतेही आरोप होत नसल्याचं राजकीय वर्तुळात चर्चिलं जात आहे. या पार्श्वभूमीवर भाजप स्वतःच्या बळावर सर्व महापालिका जिंकण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या सगळ्यातच महाराष्ट्रात घडलेल्या राजकीय भूकंपामुळे भाजपच्या या स्वप्नांवर पाणी फिरल्याचं दिसत आहे. शिंदे गटातील काही नाराज नेते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आल्याने मुंबईतील राजकीय वातावरण ठाकरेंच्या बाजूने झुकताना दिसत आहे. भाजप मुंबईत एकशे पन्नासहून अधिक जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून याचा थेट फटका शिंदे गटाला बसण्याची शक्यता आहे. अनेक नेत्यांनी भाजपकडून जर तिकीटच मिळणार नसेल तर इथे राहून फायदा काय, असा सवाल उपस्थित करत बंडाची भूमिका घेतल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान एक महत्त्वाची घडामोड म्हणजे महानंद महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे संचालक शिवा मोहोड यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या प्रवेशामुळे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मुंबईतील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवा मोहोड यांनी स्पष्टपणे सांगितले की असत्याविरोधात सत्याची लढाई लढणारे नेते म्हणजे उद्धव ठाकरे. आज त्यांना खरी गरज असताना त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. जवळपास सात हजारांहून अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह हा प्रवेश करण्यात आला आहे. या सगळ्या घडामोडींमुळे मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील प्रमुख महानगरांमध्ये उद्धव ठाकरे यांची पकड मजबूत होत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. आगामी काळात शिंदे गटातील अडतीस ते चाळीस नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील असा सूचक इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. एकूणच सध्या तरी उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि शिंदे गटाला चांगलाच धक्का दिला असून महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा निर्णायक वळणावर येऊन ठेपल्याचं चित्र दिसत आहे. मित्रांनो, तुम्हालाही असं वाटतं का की उद्धव ठाकरे यांची बाजू मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा मजबूत होत आहे?
तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्राचं राजकारण तापलं असतानाच इकडे मात्र सगळ्यात मोठा जाहीर प्रवेश. महाराष्ट्राच्या राजकारणाला या प्रवेशामुळे मिळाली प्रचंड मोठी कलाटणी. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा भाजपला आणि शिंदेंना पहिला मोठा झटका. सविस्तर बातमी बघूया. आजच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड, नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये आणि निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राज्यामध्ये राजकीय समीकरण बदलू लागले असून अजित पवारांच्या मंत्र्यांची विकेट तर गेलीच, अजित पवारांची विकेट आता घालवण्यात भाजप यशस्वी होताना दिसते आणि इकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईतून बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. नेमकं काय घडलंय आणि काय घडतंय पडद्यामागे, सविस्तरपणे बातमी बघून घेऊया. भाजपला आता मित्रपक्षांची साथ नको झालीय. मित्रपक्षांनी प्रत्येक वेळी भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. दरवेळी शिंदेंचे आणि अजित पवारांचे आमदार मंत्रीच अडचणीवर येत आहेत. भाजपच्या एकाही नेत्यांवरती कसलाही कोणताही आरोप होत नाही, हे बघण्यासारखं आहे. याचं कारण म्हणजे भाजपचे महत्त्वाचे नेतेच विरोधी पक्षांना, या दोन्ही पक्षांच्या, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्याबद्दलचे घोटाळ्याचे आरोप सगळ्या पूर्ण पूरकल्पना देत असते. ही या घडीची सगळ्यात मोठी घडामोड आहे. मुंबई महानगरपालिका असो, महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका असो, यामध्ये भाजपला स्वतःला सगळ्या महापालिका स्वतःच्या बळावरती जिंकायच्या आहेत. परंतु हे असं घडत असताना महाराष्ट्रामध्ये या राजकीय भूकंपाने मात्र भाजपच्या स्वप्नावरती पूर्णपणे पाणी फिरलं आहे. शिंदेच्या शिवसेनेतून देखील या नेत्यांची घरवापुशी ठाकरेंकडे झाल्यामुळे मुंबईचं वातावरण पूर्णपणे ठाकरेंच्या बाजूने फिरल्याचं दिसतंय. भाजप मुंबईमध्ये एकशे पन्नास जागांच्या वरती निवडणुका लढवणार असून याचा फटका शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये बसताना दिसतोय. उद्धव ठाकरेंकडून आम्ही शिंदेंकडे प्रवेश का केला, तर निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी. जर भाजप जर आम्हाला या ठिकाणी सीट्स देत नसेल तर इथे राहून फायदा काय, अशा म्हणणाऱ्या नेत्यांनी देखील आता आपला सगळ्यात मोठा बंडाचं हत्यार उपसलंय. दुसरीकडे भाजपमध्ये असणारे आमदार आणि खासदार, निष्ठावंत खासदारांनी आता आपली जोरदार तयारी केली असून थेट केंद्रीय नेतृत्वानास आव्हान देण्यात त्यांनी सुरुवात केली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून त्या नेत्यांनी आता मात्र आपला सगळ्याच नेत्यांना घेऊन प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईमध्ये जवळजवळ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून सत्तेचाळीस नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. आता सगळ्यांना तिथे तिकीट मिळत नसल्याने त्यांची आता मात्र प्रचंड गोची झाली आहे. इकडे उद्धव ठाकरे आता त्या नेत्यांना जरी प्रवेश केला तरी तिकीट द्यायला तयार नाहीत. कोणालाही तिकीट नाही. संकट काळामध्ये ठाकरेंची साथ सोडली असताना आता तुमच्या संकट काळात आम्ही तुम्हाला कसं तिकीट देऊ, असा थेट थेट इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. त्यामुळे भाजप फॉर्म भरण्याच्या दिवशीच तिकीट जाहीर करून शिंदे गटाची देखील गोची करून महाराष्ट्रामध्ये मुंबई महापालिका जिंकण्याचा इरादा ठेवतीये.
परंतु तत्पूर्वी मित्रांनो, माजी आमदार असतील किंवा विद्यमान आमदार असतील यांनी मात्र आता उघड उघड भूमिका घेत भाजप विरोधात आपलं बंड असल्याचं सांगितलं आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता मात्र प्रचंड फॉर्ममध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ लागले असून हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. नेमके कोणकोणते नेते आहेत, कोणकोणत्या नेत्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, किती नेत्यांची रांग लागली आहे याचा सविस्तर आढावा मित्रांनो पुढच्या आपण दोन मिनिटांमध्येच घेतोय, कारण महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा ठाकरेंच्या हाती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई महानगरपालिका असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या भागांवरती उद्धव ठाकरेंची मजबूत मजबूत अशी पकड होती, परंतु सत्ता गेल्याच्या नंतर हळूहळू पकड ढिलीवत गेली. मात्र मुंबई महानगरपालिका अजूनही ठाकरेंच्या जबरदस्त कब्जामध्ये असल्याचं यावरून तरी सध्या जाणवतंय. मित्रांनो, प्रवेश झालाय तो कोणता व या प्रवेशामागे सगळ्यात मोठं कारण काय, तर भाजपला आता का बसलाय तगडा झटका ते देखील पाहतोय. आज अमरावती, विदर्भ, नागपूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे जळगाव, सांगली आणि कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सोलापूर या सगळ्या भागांवरती अधिराज्य असणारा हा बडा नेता आता उद्धव ठाकरे यांच्या गळाला लागला आहे. त्याच्या खूप मोठ्या संघटना, त्याच्या खूप मोठ्या पदाधिकाऱ्यांनी आता आपला सगळ्यात मोठा निर्णय घेण्याचा विचार केला असून त्यांनी उद्धव ठाकरेंची मशाल आपल्या हातामध्ये घेऊन ठाकरेंच्या जवळ राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यातील बडे नेते आणि महानगरपालिकेचे सभापती तसेच महानंद महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे संचालक, महानंद सगळ्यात मोठी डेअरी महानंद महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे संचालक शिवा मोहोड यांनी आता सगळ्यात मोठा निर्णय घेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतलाय. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून आपण आता सदैव उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आपली सगळी संघटना, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक शाखेतील सगळे पदाधिकारी यांना घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय असं त्यांनी जाहीर केलं आहे. असत्याची असत्याशी लढा असणारा उद्धव ठाकरेचा लढा खरा आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंना आता खरी गरज आहे तेव्हा त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. यामुळेच आम्ही आता सर्वजण जवळजवळ सात हजाराच्या वरती असणारे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, या सगळ्यांना घेऊन शिवा मोहोर यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्याच्यामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा वाटतोय. मित्रांनो, या सगळ्या निर्णयामुळे मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या प्रमुख महानगर क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांची मात्र मजबूत पकड झाल्याचं यावरून जाणवतंय आणि अशाच प्रकारचे प्रवेश मुंबईतून आगामी काळात घडतील आणि शिंदेगडाचे आसपास अडतीस ते चाळीस नगरसेवक देखील ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला आहे. आता पुढे काय घडतं ते आपण पाहूच, मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे यांनी भाजपला सळो की पळो करून सोडलंय हे मात्र तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, आपणास देखील का वाटतं उद्धव ठाकरे यांची बाजू मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मजबूत होताना दिसते का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.